या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ एक अवेअरनेस, एक सजगता तयार करण्यासाठी आहे, कारण की बऱ्याचदा हे बऱ्याच लोकांना माहितीच नसतं आणि त्यामुळे होतो तो एनर्जी ब्लॉक. एनर्जी ब्लॉक होते कशाची? पैशाची. तर त्यासाठी हा व्हिडिओ आहे. तर तुमचीही पैशाची एनर्जी ब्लॉक आहे का? Money wounds याविषयी तुम्हालाही माहिती नाही आहे का? त्याबद्दल मला कमेंट्समध्ये सांगा की नो, नाही माहिती आम्हाला money wounds काय असतात ते. आपण आता सुरुवात करणार आहोत. Money wounds म्हणजे नेमकं काय आहे, हे वुंड्स काय कसे तयार होतात त्याबद्दल करूया. कारण की एनर्जीमध्ये जी एनर्जी आहे पैशाची ती यामुळे ब्लॉक व्हायला लागते आणि ती कधी ब्लॉक झाली याविषयी कळतच नाही. मग एक्सटर्नल वर्ल्डमध्ये म्हणजे बाह्य जगातले सगळे प्रयत्न करूनही जे अपयश येतंय किंवा पैशाचा फ्लो तेवढा कन्सिस्टंट येत नाहीये, याच्या मागे कारण आहे या मनी वुंड्सचं. तर सुरू करूया. आणि त्याआधी सगळ्यात आधी माझं नाव AMRUTASURDAS, मी लाईफ बॅलन्सिंग कोच आहे, हीलर आहे. आपण आता सुरू करणार आहोत काय आहेत हे नेमके money wounds. जसं आपल्याला शरीराला एखादी जखम झाली आणि ती जखम चिघळत चिघळत खूप वेळ राहिली तर त्याचा त्रास होतो. कालांतरानं ती हील होते, म्हणजे वरती स्किन येते, त्वचा येते, सगळं येतं, पण डीप डाऊन त्याचा असर कुठेतरी राहतो आणि काही वर्षांनी, काही दिवसांनी मग आपल्याला ते हाडापर्यंत पोहोचलं की मग आपल्याला ते एक्सरे किंवा MRI त्याच्यानंतर कळतं की अरे ही जखम आतपर्यंत गेलेली होती, त्या काळी कधीतरी मला लागलेलं होतं आणि त्याचा असर माझ्या आता बोन्सपर्यंत म्हणजे हाडापर्यंत पोहोचलेला आहे आणि तो मला आत्ता त्रास देतोय. असं होतं. Yes or no in the comments box. की तुम्हाला ते नंतर लक्षात येतं जेव्हा हाडांचा त्रास व्हायला लागतो, जेव्हा हेअरलाईन क्रॅक म्हणतात डॉक्टर, मग ते कधी आलाय माहित नाही, ते कधीतरी पडलं होतात, कधीतरी लागलं होतं आणि त्याचा त्रास आत्ता होतोय. एक्झॅक्टली मनी वुंड्सही तसेच आहेत. हे money wounds घाव देतात, जखम आहे ती पैशाशी रिलेटेड, एनर्जीशी रिलेटेड, आणि ही घाव तयार करते आणि तो घाव जेव्हा तो डीप डाऊन गेलेला आहे, सबकॉन्शियस लेवलपर्यंत पॅटर्न बनून साचलेला आहे आणि तो जेव्हा सिम्पटम दाखवतो, सिम्पटम्स म्हणजे काय, पैशाची ऊर्जा अडकते, ब्लॉकेजेस तयार होतात, जवळजवळ होता होता कामं परत फिसकटण्याकडे जातात, फसवणूक होते, वारंवार वारंवार चुकीचे निर्णय घेतले जातात पैशाविषयी. आणि हे माझ्याच बाबतीत का, आमच्याच बाबतीत का, आमच्या पिढ्यानपिढ्या अशाच आहेत वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी तयार होतात. आणि हे money wounds, ही डीप डाऊन पैशाविषयीची ही जखम किंवा हे वुंड्स तयार होतात सबकॉन्शियस लेवलला, एनर्जी लेवलला सुद्धा. तर बघूया, सगळ्यात पहिलं म्हणजे childhood wounds. Yes, childhood money wounds जे आहेत म्हणजे लहानपणापासून. त्याच्यामध्ये काय आहे की आपण लहानपणी कदाचित तुमच्यापैकी कितीतरी जणांनी असेल तर मला CM असं कमेंट्समध्ये लिहा, चाइल्डहुड money wounds म्हणून CM लिहा, की लहानपणी तुम्ही बघितलं की पैसा हा विषय जरी घरात निघाला तरी वाद व्हायचे, भांडणं व्हायची किंवा पैशाविषयी आई वडिलांना सतत टेन्शनमध्ये, स्ट्रेसमध्ये पाहिलेलं आहे, सतत पैशाविषयी काळजी करताना किंवा तेच तेच सब्जेक्ट, तेच तेच विषयावर सतत घरात चर्चा बघितलेली आहेत आणि तुमच्या त्या लहान मनावर असा असर झालेला आहे की पैसा ही काहीतरी नकारात्मक गोष्ट आहे आणि त्यामुळे माझ्या आई वडिलांना किंवा माझ्या घरातल्यांना त्याचा त्रास होतो. राईट? हे मनी वुंड आहे. हे लहानपणी तुम्ही नकळतपणे बघितलेलं आहे आणि ते कुठेतरी खोलवर आहे की पैसा म्हणजे त्रास, पैसा म्हणजे स्ट्रगल, पैसा म्हणजे वाद, पैसा म्हणजे भांडणं, पैसा म्हणजे अजिबात कुठली तरी वाईट गोष्ट आहे आणि ही वाईट गोष्ट माझ्या आई वडिलांना किंवा माझ्या घरातल्यांना त्रास देते. या पैशासाठी माझ्या आईला किंवा माझ्या वडिलांना माझ्यापासून लांब जावं लागतं दररोज. म्हणजे ही काहीतरी विलन, काहीतरी एक म्हणतो ना शत्रू काइंड ऑफ अ थिंग आहे आणि जी वाईट आहे. राईट? अग्री? तर हे मला चॅट बॉक्समध्ये सांगा, कमेंट्समध्ये सांगा, येस I agree. आणि यामुळे खोलवर तुमच्या मनामध्ये ती जखम राहते, ते एक पॅटर्न तयार होतो की येस, पैसा म्हणजे स्ट्रगल, पैसा म्हणजे वाद, पैसा म्हणजे भांडणं आणि पैसा ही एक नकारात्मक ऊर्जा आहे. सेकंड is की तुमच्या वाढीच्या वयामध्ये, म्हणजे तुम्ही जेव्हा पुढे अपलिफ्ट होताय, स्वतःला अपग्रेड करताय, त्याच्यामध्ये तुम्हाला सेल्फ वर्थ, म्हणजे जेव्हा तुम्ही कमवायला लागता किंवा कॉलेजमध्ये असता वगैरे, तेव्हा येतो तर self worth wound. Self worth wound म्हणजे काय आहे? स्वतः स्वतः तयार केलेला. म्हणजे काय आहे की मला खूप पैसे कमवावे लागतील आणि ते जमत नाहीये, किंवा माझी खूप स्वप्न होती, खूप अभ्यास केला, त्या प्रकारे नोकरी किंवा बिझनेस होत नाहीये, किंवा माझा जेवढं पोटेन्शियल आहे त्या प्रकारचे पैसे, त्या प्रकारचा पगार, त्या प्रकारचा प्रॉफिट मला मिळत नाहीये. आणि हे स्वतःवर घेऊन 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 हे सेल्फ वर्थ बरोबर हे कम्पॅरिझन सतत सतत एक जखम तयार करतं, एक वूंड तयार करतं आणि मग एक निर्णयापर्यंत माणूस येतो की मला पैसा धार्जिणच नाही. Yes, agree? Type yes in the chat box की मी कितीही मेहनत केली किंवा कितीही काय केलं तरी पैसा माझ्यापर्यंत सहज सहज येत नाही, मला त्याच्यासाठी स्ट्रगल करावा लागतोय, खूप जास्त ताण, स्ट्रेस करावा लागतोय, खूप जास्त सॅक्रिफाईस करावे लागतायत. आणि हे जे आहे हे तयार करतं तुमच्या मनी एनर्जीमध्ये सेल्फ वर्थ वुंड. आणि हे इतकं खोलवर जातं की जेव्हा जेव्हा पैशाचा विषय निघतो, पैशाविषयीचे डिस्कशन्स होतात, मित्रमंडळींबद्दल मध्ये कुठेतरी एखादं मोठं काहीतरी घेतलंय, घर घेतलंय मित्रांनी किंवा गाडी घेतलीये किंवा तुमच्याच कुणीतरी सिबलिंग म्हणजे भाऊ भावंडांनी काहीतरी वस्तू घेतली की तुम्हाला अनकम्फर्टेबल व्हायला लागतं, अनइझी फील व्हायला लागतं, ज्याला कधी कधी आपण जेलसी असंही नाव देतो. ऍक्च्युअली कधी कधी ती जेलसी नसते, ती असते ते एक अनइझीनेस. पैसा म्हटलं की तो आपोआप शरीरात यायला लागतो, शरीरातला मनात यायला लागतो. आणि हा तो पॅटर्न आहे तो तिकडनं आलेला आहे की येस, मी खूप स्ट्रगल केला, मी खूप काम केलं, मी खूप प्रकारे मेहनत केली, पण मला साजेसा पैसा मला मिळालाच नाही. याला सेल्फ वर्थ वुंड असं म्हणतात. तर तुमच्यापैकी किती जणांचं हे सेल्फ वर्थ वुंड आहे मला कमेंट्समध्ये नक्की लिहून सांगा. Third is fear and guilt wound. Fear and guilt wound काय आहे? ते म्हणजे तुम्हाला सतत पैशाविषयी वाटणारी भीती. म्हणजे ती कुठून येते की फॉर एक्झाम्पल तुम्ही कुठेतरी इन्व्हेस्ट केलं होतं, कुठेतरी पैसा गुंतवला होता आणि तो पैसा गुंतवल्यानंतर तो तुमचा परतावा म्हणजे त्याचा रिटर्न तेवढा मिळाला नाही किंवा बुडला, असे तुम्हाला एक दोन असे अनुभव आलेले. आणि आता तुम्ही दरवेळेस इन्व्हेस्ट करताना, कोणाला तरी देताना, कुठेतरी काहीतरी घेताना तुमच्या मनात तोच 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 पॅटर्न येतो की मागच्याही वेळेस असं झालं होतं, यावेळेस असं नको व्हायला बाबा. हे फिअर आणि गिल्ट वुंड आहे पैशाविषयीचं. किती जणांना आहे फिअर अँड गिल्ट वुंड? मला कमेंट्समध्ये सांगा की येस, माझ्या बाबतीत असं झालं होतं. आता जे वारंवार वारंवार आपल्याला ऐकू येतं की कुठल्याही लिंकवर क्लिक करू नका, असं होईल तसं होईल वगैरे, मग चांगली जरी लिंक आहे किंवा त्या लिंकवर जाऊन चांगलंच काहीतरी होणार आहे हे जरी माहीत असलं तरीही फिअर डोक्यात येतो, तरी भीती मनात येते आणि ती भीती धड नाही पुढे जाऊ देत आणि धड नाही तुम्ही जिथे आहात तिथे राहू देत. तर हे फिअर आणि गिल्ट आहे, मनी वुंड तयार करतं. हे फिअर अँड गिल्ट कुठून येतं? फॉर एक्झाम्पल तुम्ही बिझनेस सुरू केला, जॉब सोडलात आणि तुम्हाला असं वाटलं की मला बिझनेस करायचा आहे, अगदी मनापासून करायचा आहे, पण त्याच्यासाठी तुम्ही तुमचा जॉब सोडलात, एक भांडवलात तुम्ही एक छोट्या भांडवलात बिझनेस सुरू केलात आणि त्या बिझनेसमध्ये हवं ते यश मिळालं नाही, ती आली भीती, त्याचं आलं गिल्ट, अपराधीपणा की येस मी ही खूप मोठी चूक केलेली आहे आणि आता माझं करिअर स्पॉइल आहे, माझं आता काही होऊ शकत नाही. येस, तर हे जे आहे ना, हे भीती आणि गिल्टनी तयार केलेलं वुंड आहे, मनी वुंड आहे. रिसेंटली माझ्याकडे एक डॉक्टर आले होते, चांगला डॉक्टरकीचा अभ्यास केलेला आहे वर्षानुवर्ष. You can imagine किती वर्ष लागतात डॉक्टर होण्यासाठी, अभ्यास आहे, पैसा इन्व्हेस्ट केला आणि आता त्यांचं क्लिनिक चालत नाहीये. फिअर आणि गिल्ट वुंडमध्ये आहेत हे मनी ब्लॉक्सच्या, की एवढा मोठा अभ्यास करूनही माझं क्लिनिक जर का चालत नाहीये, it means माझा प्रॉब्लेम आहे पैशाबरोबरचा. प्लस सेल्फ वर्थ वुंडही आहे की माझ्या पोटेन्शियल प्रमाणे माझ्या अभ्यासाच्या कम्पॅरेटिव्हली मला तेवढा पैसा येत नाही आणि त्यांची मनी एनर्जी ब्लॉक होत चाललेली आहे. येस, तर हे आपलं थर्ड होतं फिअर अँड गिल्ट वुंड. हे फिअर अँड गिल्ट वुंड जे आहे ते नेहमी नेहमी त्रास देत राहतं. मग तुम्ही कुठलाही महत्वाचा निर्णय घेतला, कुठलाही महत्वाचा, तुम्हाला कळतं की हे तुमच्या भल्यासाठीच आहे, पण तरीही तो निर्णय तुम्हाला घेताना तुमच्या मनात ती भीती साचून येते आणि कधी कधी तुम्ही तो निर्णय घेतही नाही आणि न घेण्यामुळेही तुम्हाला त्रास होतो की अरे माझ्यामुळे नाही, यांच्यामुळे, यांना याचा फायदा झाला पण मला झाला नाही. तर हे जे आहे मनी वुंड आहे हे जे आहे, फिअर आणि गिल्ट आहे. कमिंग बॅक टू फोर्थ, आपलं जे चौथं वुंड आहे ते म्हणजे जनरेशनल, पिढीजात वुंड जे म्हणतो ना आपण तसं. पिढीजात वुंड म्हणजे नेमकं काय आहे ते बघूयात आपण. फोर्थ वन की खूपदा बघा आपण ऐकलंय आपल्या वाडवडिलांच्या तोंडातनं किंवा कदाचित तुमच्याही तोंडातनं येत असेल, आमच्या घरात कोणी श्रीमंत नाही बघा, आम्ही सगळे मिडल क्लास आहोत, राईट? किंवा आमच्या घरात पिढ्यान पिढ्याचं कर्जाची ती हेच आहे. माझ्याकडे असे बरेच लोक येतात की माझ्या आजी आजोबा वाडवडिलांना पासून हे कर्ज चालत आलेले किंवा त्यांनी पण असाच पैशाचा प्रॉब्लेम क्रिएट केला होता, त्यामुळे आमच्या घराण्यातच ते आहे, राईट? हे जनरेशनल वुंड आहेत रिलेटेड टू मनी. त्यानंतर कोणीही बिझनेसमध्ये आमच्या घरात गेलं ना की त्याचा पैसा ठप्पच होतो, त्याला कधीच ऊर्जित अवस्था जे मराठीत म्हणतो आपण, म्हणजे धनधान्य पैशाबाबतची ऊर्जित अवस्था ती मिळत नाही. तर हेही एक मनी वुंड आहे. पिढ्यान पिढ्या चालत आलेलं, याही पिढीत माझ्याही सोबत असंच होतंय, हे मनात घेतलं जातं, रादर त्याचे प्रूफ मनाला दिले जातात की येस मला लॉस झालाय म्हणजे आमचं पिढीजात शाप किंवा पिढीजात जो काही प्रॉब्लेम आहे तो, येस माझा नोकरी धंदा टिकत नाही म्हणजे आमच्या पिढीतच तसं आहे, आमच्या घरातच तसं आहे. हे वाडवडिलांचं लहानपणापासून कानावर आलेलं आहे, ऐकलेलं आहे आणि ते इतकं खोल डीप डाऊन अवचेतन मनामध्ये बसलेलं आहे की येस हा स्कार म्हणजे हेच जखम जी आहे ती खोलवर गेलेली आहे. आणि हे जनरेशनल मनी वुंड मनानेच तयार केलेले आहेत, त्याची एनर्जी तुमच्या आत्ताच्या करंट मनी एनर्जीला ब्लॉक करत आहे. तर हे आपलं जनरेशनल मनी वुंड आहे जे खूप जणांना कोणताही प्रयत्न करण्यापासूनही अडवतं because of the thought process, because of the thinking pattern जे आहेत, मनात विचार करण्याची जी पद्धत आहे त्याच्यामुळे होतं. आणि मग संघर्ष केल्यावरच पैसा मिळतो आमच्या घरात कोणालाही, हे वाक्य सार्थ करण्याकरता, हे वाक्य खरं ठरवण्याकरता मन पुढे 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 धावायला सुरुवात करतं. आणि हाही एक जनरेशनल ब्लॉक आहे, हा मनी वुंड आहे, हे मनी एनर्जीचा प्रॉब्लेम आहे. And now fifth one is failure, म्हणजे अपयशाची भीती म्हणतो आपण, त्याची भीती वाटणे किंवा लाज वाटणे. तर ह्याचाही एक जखमेत रूपांतर होतं, मनी वुंड आहे. फॉर एक्झाम्पल, तुम्ही एखाद्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट केली होती किंवा तुम्ही ठरवलं की नाही मला इकडे नाही इकडे जॉब करायचा आहे आणि तिकडे जॉब घेतल्यानंतर, चालू केल्यानंतर तुम्हाला त्या कंपनीमध्ये किंवा त्या फर्ममध्ये तेवढं यश आलं नाही आर्थिकरित्या. आता ते यश अपयश जे आहे ते मनात एक खोलवर जखम करून राहिलेलं आहे. किंवा तुम्ही एकदम छान चांगल्या पॉझिटिव्ह थिंकिंगनी कुठेतरी इन्व्हेस्टमेंट करून एक चांगला बिझनेस तयार केला आणि तो बिझनेस ठप्प झाला किंवा त्याचा सक्सेस झालेला नाही, हे जे अपयश आहे, याचं जे गिल्ट आलेलं आहे, याचं जे लाज वाटते आहे ते वुंड आहे, त्याचा त्रास आहे. किती जण असे आहेत मला कमेंट्समध्ये सांगा की येस माझा बिझनेसमुळे हा मनी वुंड तयार झालेला आहे, बिझनेसमध्ये फसवलं गेल्यामुळे किंवा फसल्यामुळे किंवा फेलियर, बिझनेसमध्ये अपयश आल्यामुळे हा मनी वुंड तयार झालाय. Not about business also, तुम्ही कुठेतरी काहीतरी चांगलं म्हणून करायला गेलेला आहात, पैसा इन्व्हेस्ट केला आणि तुम्हाला तो परतावा किंवा ते मिळालेलं नाही. आता काय झालं, आता मनाने हे धरलं की कुठेही मी इन्व्हेस्टमेंट केली की मला लॉसच होणार आहे किंवा मला फेलियरच येणार आहे, अपयशच येणार आहे आणि तेच पॅटर्न परत परत तयार होतात. बाय the way, हे money wounds रिलेशनशिप वुंड सुद्धा तयार करतात. येस, नात्यांबरोबरच्या जखमा सुद्धा तयार करायला सुरुवात करतात. कारण की या सगळ्या याच्यामध्ये बघा तुम्ही कुठे ना कुठेतरी माणसाची ह्युमन एनर्जी कनेक्टेड आहे. येस, लहानपणीपासून जे मनी वुंड तयार होतात त्याच्यातही कुठेतरी घरातले कनेक्टेड आहेत. सेल्फ वर्थमध्ये जे मनी वुंड्स तयार होतात त्याच्यातही प्रोफेशनल रिलेशनशिप हे कुठेतरी कनेक्टेड आहेत. त्यानंतर जनरेशनल ब्लॉक जो तयार होतो, जनरेशनल जे money wounds तयार होतात त्यातही वाडवडील, आजी आजोबा, पणजोबा यांच्याविषयीचे ट्रिगर्स, यांच्याविषयीचे जे काही मिसअंडरस्टँडिंग आहेत, गैरसमज आहेत, हे कनेक्टेड आहेत. अगेन तुमचं फेलियरचं जेव्हा येतं तेव्हा ह्याच्यामुळे फसलो, ह्याच्यामुळे अपयश आलं, अमक्यामुळे झालं, ढमक्यामुळे झालं, याच्यातही ह्युमन एनर्जी, माणसाची एनर्जी इन्व्हॉल्ड आहे. त्यामुळे पैसा, मनी आणि रिलेशनशिप हे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. आणि हे money wounds हे नात्यांमध्ये सुद्धा पुरावा आणि ते मिसअंडरस्टँडिंग आणि ते डिटॅचमेंट तयार करायला सुरुवात करतात. हे money wounds काय आहेत ह्याचा अवेअरनेस यावा, हे 5 money wounds तुम्हाला कळावेत म्हणून हा व्हिडिओ होता, हा अवेअरनेस आहे. हे money wounds क्लेन्स होऊ शकतात. येस, हे अगदी मुळापासून रिलीज करता येतात. ह्या जखमा अगदी हील होऊ शकतात. तुमच्या पुढच्या पिढीला त्या गिफ्ट द्यायच्या नसतील तर तुम्ही आत्ताच त्याची जी चेन रिॲक्शन आहे ती कट करू शकता, डिलीट करू शकता आणि हे money wounds हील करू शकता. कसं? EFT टॅपिंगनं. येस, EFT टॅपिंगनं हे money wounds असे हील होतात. तर तुम्हालाही eft tapping कसं काम करतं पैशाचे रिलेटेड हे जाणून घ्यायचं असेल आणि या टॅपिंगचं मॅजिक जे आहे ते सायंटिफिक आणि लॉजिकल आणि मॅजिकल याही प्रकारे स्वतःच्या आयुष्यात मनी एनर्जीचे ब्लॉकेजेस हे सगळे रिलीज करायचे असतील, हे वुंड्स हील करायचे असतील तर माझ्या upcoming 2 days EFT tapping for money या वर्कशॉपमध्ये मी तुम्हाला इन्व्हाइट करते. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक आहे. अपकमिंग वर्कशॉपला नक्की जॉईन व्हा. 2 दिवसाचं वर्कशॉप आहे. तुम्हाला तुमचे money wounds कसे हील होतात, कसं एनर्जी ब्लॉक रिलीज होतो पैशाविषयीचा याबद्दलची माहिती मिळेल आणि ते कसं करायचं, कन्सिस्टंट कसं राहायचं, आमच्यासोबत कसं जोडलं जाऊ शकता याबद्दलही डिटेल्स सगळे कळतील आणि तुमचे पैशाबरोबरच रिलेशनशिप, नातेसंबंधही चांगले होतील आणि एक चांगला बॉन्ड, एक चांगला घनिष्ठ संबंध पैशाशी पण आणि नातेसंबंधांशी पण तयार होईल. So thank you, thank you so much. हा व्हिडिओ इतका डिटेलमध्ये समजून घेण्यासाठी, हा खूप मोठा टॉपिक आहे खरं तर, खूप डीप डाऊन असतं हे आणि हे बाह्य जगात तुम्ही किती प्रयत्न केलात तरी तुम्हाला यश देत नाही, त्याच्या मागचं हे कारण असतं.
कारण की सबकॉन्शियसली हे money wounds तुम्ही तयार केलेले असतात. तर हा अवेअरनेस जो व्हिडिओ होता हा त्याच्यासाठी होता, कारण की बरेचसे लोक 1-to-1 सेशन्समुळे मध्ये मला हे प्रश्न विचारतात आणि त्यामधनं हा व्हिडिओ तयार केलेला आहे. तर अपकमिंग EFT tapping for वर्कशॉपला नक्की भेटूया. तोपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. ज्यांना फ्रस्ट्रेशन येतं की कितीही प्रयत्न केले तरी माझं काही होत नाहीये, अशा 3 लोकांना हा व्हिडिओ शेअर करा आणि भेटूया आपल्या अपकमिंग EFT tapping for money वर्कशॉपला. तोपर्यंत YouTube.